Kalmbadevi cooperative credit society limited Pandharpur शाखेच्या वतीने आज सत्यनारायण महापूजा आणि शाखा नूतनीकरण समारंभ सोहळा उत्साहात पार पडला. याप्रसंगी बँकेचे मार्गदर्शक चेअरमन रमेश घाडगे, महिला शाखा चेअरमन सुजाता रमेश घाडगे, संचालक सतीश केंगार, सल्लागार समिती सदस्य शिवाजी पिसे, आशिष कुमार लांडगे पाटील, रामेश्वर महाराज, सचिन कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. विशेष म्हणजे pandharpur शाखेच्या नूतनीकरणानिमित्त 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत मुदत ठेवीवर ग्राहकांना 1% जादा व्याजदर मिळणार आहे. तसेच सोने तारण कर्ज, पिग्मी तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, स्थावर तारण कर्ज आणि लॉकर सुविधा ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आली आहे. pandharpur शहरात गेल्या 5 वर्षांपासून ग्राहकांचा वाढता प्रतिसाद या संस्थेला लाभत असून आजच्या कार्यक्रमावेळी शाखा व्यवस्थापक राजेंद्र ओव्हाळ आणि संपूर्ण स्टाफ यांचं अभिनंदन करण्यात आलं.
मी kalmbadevi cooperative credit society या संस्थेचा चेअरमन रमेश घाडगे. मी एवढंच या pandharpur नगरीमध्ये सांगू शकतो की पांडुरंगाच्या चरणी यांनी 5 वर्ष संस्थेला या होत आहेत. हे होत असताना ज्या पांडुरंगाच्या चरणी मी सेवा इथं करण्याची संधी मला पांडुरंगाने दिली, तसं मी माझं भाग्य समजतो. आणि या पांडुरंगाच्या चरणी ज्या संस्था माझ्या आल्यानंतर माझ्या ह्या संस्थेला 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर या संस्थेच्या माध्यमातून, पांडुरंगाच्या माध्यमातून इथं असणारे सर्व सल्लागार स्टाफ मंडळींनी मला मोलाचं सहकार्य केलं. आणि ह्या सहकार्य करत असताना आर्थिक उलाढाल वाढत गेली आणि वाढत गेल्यानंतर आज माझ्या सर्व संस्था, साथी संस्था आज काय चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे. माझी या सगळे उलाढाल गेले तर माझ्या माहितीनुसार एक 39 कोटी 35 लाख 43 हजार अशी झालेले आहे. आणि हे सर्व माझं मी भाग्य समजतो की या पांडुरंगाच्या चरणी ज्यावेळी मी संस्था काढल्यानंतरच माझी ही प्रगती झालेली आहे. त्यामुळं इथला असणारा जो माझा ग्राहक आहे आणि इथले असणारे जे सल्लागार कमिटी आहे, आज शाखा स्टाफ आहे, तर विविध माध्यमातून दिलेले कर्ज माझ्या या विभागात असतील, या विभागातील लोकांच्या ठेवी असतील, या ठेवीदारांचा सुद्धा आमच्या स्टाफच्या वतीनं सल्लागार कमिटी योग्य पद्धतीनं इथं ही निरसन आली आहे. कुठलीही तक्रार आजपर्यंत माझ्या कानावरती आलेली नाही. आणि हे करत असताना माझ्या काही आर्थिक ज्या विविध घोषणा होत्या, ज्या आर्थिक काही योजना माझ्या संस्थेनं राबवल्या, त्या योजनेचा या इथल्या स्थानिक लोकांनी, pandharpur नगरीने, इथल्या फेरीवाल्यांनी असू द्या, इथल्या विविध सोने चांदी व्यापाऱ्यांनी असू द्या, चांगल्या पद्धतीनं मला उलाढाल दिली, आर्थिक पाठबळ दिलं आणि या संस्थेची चांगल्या पद्धतीने उलाढाल होत आली. आणि त्याचं उद्दिष्ट एकच मी 5 वर्षामध्ये सांगू शकतो की या पंढरी नगरीवाल्यांनी एवढं माझ्या काळामध्येवरती एक उपकार केल्यासारखं झालं. शाखा प्रमुख असेल, आज सल्लागार कमिटी असेल, यांच्या भरभरून प्रेम दिलं आणि म्हणूनच आज या 5 वर्षामध्ये या पांडुरंगाच्या चरणी आज लॉकर सुविधा, आज नूतनीकरणाचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने संपन्न झाला. विविध मठाधिपती या संस्थेला मार्गदर्शन करत असतात. विविध राजकीय असू द्या, सामाजिक असू द्या, विविध धर्मातले असू द्या, हे सगळे लोक या पंढरी नगरीत माझ्या संस्थेला, आमच्या स्टाफला आणि सगळ्यांना चांगल्या पद्धतीने योग्य मार्गदर्शन करत असतात. ठेवीचं असू द्या, कर्जाची वसुली असू द्या, मध्यम मध्यवर्ती कर्ज असू द्या, सगळ्या पद्धतीची वसुलीसुद्धा आज 99% 100% माझी कर्ज वसुली तर चांगल्या पद्धतीने चालत आली. आणि हे करत असताना याला कुठेतरी पांडुरंगाची माझ्या कुठेतरी छाप बसली आणि या पांडुरंगाच्या चरणी मी नतमस्तक होऊन सांगतो की मी धन्य झालो. पांडुरंगा, इथं मला तुझा अशीच आशीर्वाद राहावा एवढीच मी माझी करतो. आणि येणाऱ्या सर्व भाविकांना, भक्तांना आणि स्टाफना मी मानाचा मुजरा करतो.
माझे नाव आशिष कुमार भिकाजी लांडगे पाटील, राहणार pandharpur. या शाखेत मी सल्लागार कमिटीवर आहे pandharpur शाखेच्या. साधारण 4 वर्ष झालं pandharpur येथे आमची शाखा कार्यरत आहे. आता जस्ट आमचं लॉकर सुविधा पण चालू झालेली आहे. विविध प्रकारच्या ठेव योजना पण सुरू आहेत, RD पण आहे. आणि आत्तापर्यंत लोकांचा प्रतिसाद आम्हाला, म्हणजे ग्राहकांचा प्रतिसाद उत्स्फूर्त मिळायला लागलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या ठेवीत पण आता वाढ व्हायला लागली आहे, पिगमीत पण आमची वाढ व्हायला लागली आहे आणि ग्राहक पण नवीन खाते आमच्याकडे सुरू करायला लागले. ही त्याचीच पोचपावती आहे.
रामकृष्ण हरी. मी धनंजय महाराज मसूर माळवाडीकर. गेले अनेक वर्षापासून आळंदी ते pandharpur आमची दिंडी असून या ठिकाणी आमचे मित्र संस्थापक रमेशराव घाडगे यांनी संस्था चालू केली. त्यावेळेला मूळ शाखेचा मी ग्राहक आहे आणि या ठिकाणी ज्यावेळेला मला काही अडचणी आल्या, पैसे त्या शाखेत होते पण पंढरपूरमध्ये आल्यानंतर जी अडचण आली या शाखेत मी सांगितली अडचण, त्यावेळेला लगेच चेअरमन साहेबांनी फोन करून इथं मला पैसे देण्याची सुविधा केली. त्यामुळं या संस्था जी आहे ती संस्था जी कोण 7-8 शाखांची आहेत, या शाखेपैकी कुठेही अडचण आली तर त्या ठिकाणी गेल्यानंतर अडचण सोडवणूक होते. याचा मागचा जर अर्थ जर पाहिला तर लोकांची जी अडचण आहे त्या अडचणीचं किंवा ज्यावेळेला आपण कर्ज उपलब्ध करून देत असतो किंवा ठेवी ठेवत असतो त्यावेळेला कुठेतरी विश्वास संपादन करून या शाखेनं आमच्यावरती आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि प्रत्येक वेळेला वर्षानं 2 वर्षानं ठेवी ठेवत गेलो. आणि त्याचा पर्याय आम्हाला असा की सगळ्यापेक्षा जास्त मुदतीत, म्हणजे बँकेत गेलं तर 9 वर्ष थांबायला लागतात, 10 वर्ष थांबायला लागतात, या ठिकाणी जवळजवळ 6 वर्षामध्ये आम्हाला दामदुप्पट मिळत गेली आणि आमचा पूर्ण विश्वास या संस्थेवर राहिला. असंच सर्वांचा या ठिकाणी संस्थेवर विश्वास राहील.
नमस्कार. kalmbadevi cooperative credit society शाखा pandharpur या ठिकाणी आमच्याकडे विविध सेवा ग्राहकासाठी आम्ही पूर्ववत करत आहोत. गेली 5 वर्ष आम्ही पंढरपूरकर यांच्या सेवेत तत्पर आहे. त्यामध्ये आम्ही आता जी सेवा देतोय त्याच्यापेक्षा अजून चांगल्या रीतीने सेवा पुढे देऊ. गेली 5 वर्षे आम्ही ग्राहकाच्या विश्वासात पंढरपूरमध्ये एकमेव अशी संस्था आहे की ती जिने पंढरपूरकरांच्या विश्वासात पात्र राहून आणि ग्राहकांच्या ज्या समस्या आहेत त्याचे निवारण योग्यरित्या करून आम्ही आपल्या संस्थेमध्ये सेवा देत आहोत.
नमस्कार, मी Abhijit Suresh Mudgal, Kalmbadevi cooperative credit society limited Talmavali या शाखेमध्ये गेल्या 2.5 वर्षापासून क्लार्क या पदावरती काम करत आहे व आपल्या बँकेत विठू माऊली ठेव योजना आहे, रुक्मिणी ठेव योजना आहे, पण पेन्शन ठेव योजना आहे व प्रत्येक खातेदाराला योग्य ती सुविधा पुरवली जाते व प्रत्येक खातेदाराचा बँकेवर विश्वास आहे व ह्याच्यानंतरही विश्वास तसाच टिकून राहील.
नमस्कार पंढरपूरकर. 5 वर्षापासून आपल्या सेवेत कार्यरत असलेली kalmbadevi क्रेडिट सोसायटी आज मी त्याबद्दल तुम्हाला सांगत आहे. पहिला सेविंग अकाउंट आपल्या इथं ओपन करण्यासाठी कमीत कमी कागदपत्रात आपण सेविंग अकाउंट हे ओपन करून देतो. त्याबरोबर आपल्या इथं ऑनलाईन म्हणजे RTGS सुविधा, NEFT ह्या सगळ्या सुविधा आहेत. आणि परत दुसरा विभाग म्हणजे पिग्मी विभाग. पिग्मी विभाग हे आपले सिटीमध्ये व लहान लहान खेड्यांमध्ये सुद्धा आपले पिग्मीचे कार्यकर्ते आहेत. परत ठेवी, आपल्या संस्थेच्या ठेवीचा व्याजदर हा pandharpur सिटीमध्ये सगळ्यात जास्त हा व्याजदर आपल्या काळंबादेवीचा आहे. परत लोन विभाग, कमीत कमी कागदपत्र घेऊन आपल्या इथे लोनची सुविधा दिली जाते. आपल्या इथं गोल्ड लोन उपलब्ध आहेत, परत लॉकर्स उपलब्ध आहे आणि परत जे आहेत आपल्याकडे ठेवतारण आहेत. आणि पंढरपूरकरांच्या सेवेत असेच आम्ही कायम सेवा करू आणि तुमच्या विश्वासास पात्र ठरू.
मी इथं काम करून मला वर्ष कंप्लीट झालेलं आहे. मी इथं कॅशियर या पदावरती कार्यरत आहे. आपल्या बँकेत विविध प्रकारच्या सुविधा दिल्या जातात. आपल्याकडे सेविंगवरती 6 महिन्याला सर्वाधिक व्याजदर दिला जातो. तसेच आपल्याला पिग्मीवरती व्याजदर दिला जातो, चांगला आकर्षक व्याजदर दिला जातो, 4% व्याजदर दिला जातो. तसेच आपल्याकडे कर्ज डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे कर्ज उपलब्ध करून दिले जातात. अल्प मुदतीचे, मध्यम मुदतीचे, दीर्घ मुदतीचे, पिग्मी अगेन्स्ट असो, मॉर्गेज असो, अशा पद्धतीचे आपण कर्ज वाटप करतो.
तसेच आपल्याकडे आवर्तक ठेव आहे. आवर्तक ठेवीवर आपण आकर्षक व्याजदर 9% असा देतो. आणि आपल्याकडे जे ठेवीचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये विविध प्रकार आहेत. त्याच्यामध्ये आपण मुदत ठेव हे, तसेच आपल्याकडे विठू माऊली ठेव, रुक्मिणी ठेव आहे, तसेच पेन्शन ठेव योजना आहे. तसेच आपल्याकडे लखपती kalmbadevi लखपती योजना आहे. या पद्धतीने आपण ठेवीवरती आकर्षक व्याज देतो. तसेच आपल्याकडे महिला तसेच बालक किंवा ज्येष्ठ नागरिक यांना अर्धा टक्का जास्त दिला जातो व्याजावरती. तसेच आपल्याकडे सण असो किंवा कोविड कोणताही कार्यक्रम असो, आपल्याकडे आकर्षक व्याजदर हा दिलाच जातो. तसेच त्याच्यावरती गिफ्ट वगैरे आपण वाटप करतो. तसेच आपली ही शाखा pandharpur किंवा pandharpur व्यतिरिक्त विविध ठिकाणी कार्यरत आहे. तसेच आपले तळमावले, pandharpur, दिघंची, परत पलूस, नवी मुंबई, घनसोली अशा आपल्या विविध शाखा विस्तार आहे.
नमस्कार, मी Kalmbadevi cooperative credit society branch Pandharpur इथे एक लोन विभागामध्ये लोन विभागाचा प्रमुख म्हणून कार्यरत आहे. तर आपल्या शाखेला आज 5 वर्ष पूर्ण झाली, तसेच शाखेचे नूतनीकरण झाले आणि लॉकर सुविधाचं उद्घाटन झालं आज. तर आज या प्रसंगी मी तुम्हाला सांगू इच्छिते, सर्व पंढरपूरकरांना तसेच pandharpur तालुक्यातील छोट्या मोठ्या गावकऱ्यांना मी सांगू इच्छिते की आपल्याकडे कमीत कमी डॉक्युमेंट्समध्ये आपण लोन पुरवठा करतो. तसेच आपली शाखा पंढरपूरमधल्या सगळ्याच आपल्या कस्टमरला पूर्ण सेवा देत असते. तसेच आपल्याला आता नवीन RTGS, NEFT पण आपल्याकडे चालू होणार आहे. त्यानंतर मोबाईल SMS सुविधा पण चालू झालेली आहे आपल्याकडे, लॉकरची पण सुविधा आहे. तर कस्टमरनी किंवा pandharpur शहरातल्या सर्व आपल्या ग्राहकांनी आपल्या शाखेला असाच म्हणजे असाच विश्वास द्यावा आणि सपोर्ट करत राहावं अशी माझी इच्छा आहे. आतापर्यंत 5-6 वर्षापर्यंत पण ग्राहकांनी आपल्याला सपोर्ट केलेलाच आहे, आपला विश्वास दिलेलाच आहे, परंतु यापुढे पण असंच आपल्याला विश्वास द्यावा.
नमस्कार. आपल्या pandharpur शहरामध्ये कार्यरत असणारी kalmbadevi कोऑपरेटिव्ह सोसायटी शाखा pandharpur या शाखेला आज 5 वर्षे पूर्ण झाले आहेत. आपल्या शाखेत विविध प्रकारच्या सेवा दिल्या जातात. त्यात ठेवीमध्ये पेन्शन ठेव आहे, विठू माऊली ठेव आहे, रुक्मिणी ठेव आहे. तसेच आपल्या इथे ज्येष्ठ नागरिकांसाठी अर्धा टक्का जास्त दिला जातो. आपल्या शाखेत जसे लॉकरची सुद्धा सुविधा उपलब्ध केलेली आहे. आपल्या शाखेत पिग्मी स्वीकारले जाते. पिग्मीबरोबर विविध प्रकारे कर्ज दिले जाते. तसेच आपल्या शाखेत ठेवीवर पण चांगल्या प्रकारे व्याजदर दिला जातो. पंढरपूरकरांसाठी आमची संस्था गेले 5 वर्ष कार्यरत राहिली आहे. तसेच पंढरपूरकरांसाठी आमचा याच्यापुढे पण असाच विश्वास प्राप्त करत राहू.